नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणारी असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्यांची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतका देतो की माणसाला काहीच मागायला उरत नाही. लक्षात असू द्या, रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसंच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नावर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवटीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त त्यांच्यावर विश्वास पाहिजे. विचार करा, आपणच केलेल्या कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का दिसते? पण पाप तर विचारात असते, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, तुमचे विचार नाही. नसले आयुष्यात काही तरी चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावे. नसला आयुष्याचा मोठा बंगला तरी चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात असावेत. नसली महागडी गाडी तरी चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसले मोठे नाव आणि गाव तरी चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम असावेत. गरीब म्हणून जगणे हिणवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे विठ्ठल रुक्मिणी माझ्यासोबत असावे. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. आजचा स्वामी संदेश ऐका. स्वामी म्हणतात, जन्म देव देतोस तर मरण पण देवच देणार आहेस. या आयुष्याच्या त्रासामुळे माणूस स्वतः वेडा झाला आहे. हा सगळा खेळ वेळेचा आहे. स्वामी महाराज सांगतात, हा सगळा खेळ वेळेचाच आहे. म्हणून तर मरणाचा विचार आला ना तर एकदा दवाखान्यात जाऊन बघा, माणूस जगण्यासाठी काय काय करत आहे ते नक्कीच तुम्हाला दिसेल.
लक्षात असू द्या, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहिती आहे, माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केलेली आहे. स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सबुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या आणि त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. स्वामी भक्तांनो, तुमचा जर माऊलींवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवेत, कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, शब्द कधीच विसरत नाहीत. आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावण्याची गरज पडणार नाही. स्वामी भक्तांनो, शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाक या जगात कोणी नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार. काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलिले तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, माय बापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नावात सुख ते अपरंपार. निष्क्रिय माणसं, अति अहंकारी माणसं शेवटी एकटी पडतात. आपल्या ह्या स्वभावापायी आपले एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीचं नशिबाचं इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीने जे आपला आळस नाही आणि अहंकार दोन्हीचं जतन करतात. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपल्या तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेन. मी पन्नास वर्षे जगो किंवा शंभर वर्ष, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाम असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. महाराज, आपल्या लेकराला कृपादृष्टी आणि सबुद्धी द्या.
जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार, त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही. मंदिरावरील कळस कधीच गर्व करत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असते त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायरीवरच आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून ना नामस्मरण करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करतात. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे. ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे चाललाय. लोक म्हणतात वेळीच माघारी घेतली तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एखादा माघार घेतलं की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर ते इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटत शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळा करण्याचा, हा प्रश्नच उरतो ना शेवटी. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो असे आपण विचार केले पाहिजे. तुमच्याकडे खूप पैसा आला म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांसोबत कसेही वागायचे लायसन्स मिळत नाही. तुमची आर्थिक श्रीमंती कितीही उच्च असली तरी तुमच्या वर्तनाची उंचीसुद्धा महत्त्वाची आहे हे कधी विसरू नका. निसर्गसुद्धा कधीच उतत नाही, मातत नाही. अनेक फळांनी लागलेली झाडेसुद्धा वाकलेली असते. विनम्रता निसर्गाकडून शिका. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. लक्षात ठेवा, हा संसार स्वामींचा खेळ आहे. ह्यात प्रत्येक व्यक्ती एक विशिष्ट पात्र निभवत आहे आणि प्रत्येक पात्राचे एक ध्येय आहे. हे ध्येय साध्य करत असताना आपल्यावर सतत कृपा होत असते. पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान आदी आपल्या जीवनात येत असते. पण कधी कधी आपले ह्या मन ह्यातच अडकून जाते, अहंकारी बनते आणि आपल्याला आपल्या मूळ ध्येयाचा विसर पडतो. जेव्हा विसर पडेल तेव्हा तेव्हा वरील स्वामी वाणींचे स्मरण करायचे आहे आणि आपल्या मूळ ध्येयाच्या दिशेने कार्य करायचे आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोड्या बहुत प्रमाणे असणारी राग आणि लोभ ही न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्याची मनाची व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होतं.
स्मार्टफोन स्लो झाला की तुम्ही काय करता? नको त्या फाईल डिलीट करताना. आयुष्याला मरगळ येतं तेव्हाही असेच करा. नको असलेल्या आठवणी आणि ताप येणारी माणसे यांना डिलीट करा. आयुष्य पुन्हा वेग होईल. स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. मग ती मन भेट मंदिरात असो किंवा फोटोमध्ये. लक्षात असू द्या, संसार क्रिकेटसारखा असतो. विकेट समोर उभं राहिलं की प्रत्येक बॉलच काहीतरी करावं लागतं. भूत, वर्तमान, भविष्य म्हणजे तीन स्टम्प्स. वेल्स म्हणजे काळ. टाकलेला प्रत्येक चेंडू काळावर सोपवायचा नाही, तो तुम्हाला अडवावा लागतो. सोडून देणे, थांबवणे, टोलवणं यापैकी काहीतरी एक करायचं लागतं. तुम्ही जर बॅ बॉलर्स एंडला असाल तरी साथीदाराबरोबर पळापळ करावीच लागते. लक्षात असू द्या, माणसाकडे पैसे, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्यांची लायकी ही त्यांच्या स्वभावातूनच समजत असते. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्या चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. अट्टहासाने जोपासलेले राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावनांचा माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगतच नाही. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसाने आयुष्यात नाही व्हायचं काही व्हायचं असेल तर परीस व्हावं. जिथं जावं तिथं सोनं करून यावं. चिखलात काय फसले चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करा करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आपण कोणाच्या तरी नात्यात आहोत, आपण कोणाच्या तरी सर्वस्व आहोत, आपण कोणाशी तरी बांधलं आहोत. त्याची जाणीव ज्यांना असते त्यांच्या नात्यातील जिव्हाळा कधीच कमी होत नाही. मोहत असणारी माणसं एका नात्यातून दुसऱ्या नात्यात जातात. प्रेमात असणारी माणसं एकाच नात्यात रोज रोज नव्याने प्रेमात पडतात. ती कधीच बाहेर येत नाहीत आणि त्या व्यक्तीशी त्यांच्या प्रेमाशी मरेपर्यंत बांधील होऊन जातात. सद्गुरू बोलतात, आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन जरी उभा राहिला तरी त्यांच्यातील चांगला गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे तुमच्यामध्ये दुर्गुण आहे त्यावर भगवंत बघेल, त्यांचं काम करायचं आहे.
माऊली म्हणतात, आपले पुण्य आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहोत. आता आपल्याला स्वामींच्या बँकेत अन्याय भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि ह्या अन्याय भक्तीच्या खात्यात श्री स्वामी समर्थ नामाची ठेवी जमा करायची आहे. या बँकेचे चालक मालक पालक स्वतः परब्रह्म आहेत. ही स्वामी नामाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येईल. दुःखी आहे पण कोणावर नाराज नाही. चिडचिड होते पण राग कोणावर नाही. जिंकायचं आहे सगळं पण कोणासाठी हे माहिती नाही. जगू वाटतं स्वतःसाठी पण जीव तुटतो दुसऱ्यासाठी. आयुष्य खूप सोपं आहे पण जगता येत नाही. लहान व्हायचं आहे पण गेलेली वेळ परत येत नाही. नेहमी सुख राहावं वाटतं पण सुख कशात आहे हे मात्र कळतच नाही. जीवनातील वेदना कमी कमी करायची असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असलंय यावरून लगेच हळूहळू जाऊ नये. मिळवती जाते ती वस्तू व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंत तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवून दिली जाते. धूळ खात पडण्यासाठी विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखावं. स्वतःला व्यक्तीतच राहू द्या, ट्रॉफी बनू नका, नंतर मनस्ताप टळतो. स्वामीला एकाने विचारलं की सर्वात महाग जागा कोणती? तो म्हणाला, जी आपण दुसऱ्यांच्या मनात निर्माण करतो ती महाग जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्य असतं. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच आपण जगणं म्हणायचं.
स्वामी.
स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलीचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.